मित्रांनो, माझं नाव अजय. मी 30 वर्षांचा एक तरुण. शहरामध्ये चांगली नोकरी करायचो. गावामध्ये आमचं घर होतं आणि घरामध्ये माझी एकटी म्हातारी आई होती. वडील काही वर्षांपूर्वी वारले होते. मात्र आई खूपच थकली होती आणि ती सतत आजारी असायची. त्यामुळे ती गावाकडेच एकटी राहायची. पण आमचं घर आणि तिला सांभाळायला मी एक कामवाली ठेवली होती, जी घराची देखभाल करत असायची. एक दिवशी मी शहराकडून खूप दिवसानंतर गावाकडे आलो होतो. त्यावेळेस माझी ओळख त्या कामवालीसोबत झाली. जी कामवाली होती ती खूपच वृद्ध होती. पण त्या दिवशी तिची तब्येत बरी नसल्यामुळे तिने तिच्या सुनबाईला कामावरती पाठवलं होतं. मग काय, तिची आणि माझी चांगलीच ओळख झाली. जी कामवाली होती ती खूपच, तिची सून तरुण आणि दिसायला सुंदर होती. माझी तिची चांगलीच ओळख झाली. तिला मी चांगलाच आवडलो. मग काय, कामवालीची अदलाबदल झाली. मात्र त्याच दिवशी आमच्यामध्ये काय घडलं आणि तिने त्या दिवशी रात्रभर कसा आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मित्रांनो, कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अजय आहे. मी शहरातील एका चांगल्या पदावरती नोकरीसाठी होतो आणि गेले 4 ते 5 वर्ष मी इकडे शहराकडे राहायचो. मात्र काही दिवसांपूर्वी माझे वडील वारले आणि माझी एक बहीण होती, तिचं पण लग्न झालं. आता आई घरी एकटीच असते. आई सतत आजार आणि तिला शुगर आणि इतर त्रास असल्यामुळे तिच्यावर लक्ष द्यायला कोणीतरी पाहिजेच होतं. मात्र आई माझी शहरात यायला नको म्हणायची. शहरामध्ये मी एका फ्लॅटवरती राहायचो, असाही मी एकटाच राहायचो. मात्र आईला 1-2 दिवस आणलं आणि तिथे तिला अजिबात इथे करमत नव्हतं. म्हणून ती म्हटली की मी कशी पण राहीन गावाकडे. ती एकटी असली की नेहमी आजारी पडायची आणि नेहमी तिला चक्कर वगैरे येतच असायची. तिला वेळेवरती इंजेक्शन वगैरे द्यावं लागत असायचं. मग काय, मी तिला म्हटलं की कोणीतरी कामवाली पाहूया. म्हणून गावातीलच असलेली मंगला नावाची बाई, जी थोडीशी वृद्ध होती आणि ती आणि आईचं चांगलं जमायचं. आमचं शेतामध्ये घर होतं, त्यामुळे शेतामध्ये नेहमी कोणी ना कोणी नसायचंच. म्हणून विचार केला की त्या मंगलाला घर कामासाठी असंही कधी पण आम्ही बोलवतो, म्हणून तिला राहतच आम्ही बोलवलं होतं. ती आमच्या घरी राहायची. आईला वेळेवर गोळ्या औषधं द्यायची. आई तशी स्वतःपुरता स्वयंपाक बनवायची. मंगला संध्याकाळी झोपायला किंवा दिवसभर बसायला तिच्याजवळ असायची. तिला मी वेळेवर पगार तर देत असायचो, पण मंगलाचा स्वभाव खूपच चांगला होता. एक दिवशी झालं असं, खूप दिवसानंतर मी आईला भेटण्यासाठी गावी येणार होतो.
हे तिला पण माहिती होतं. 2-3 दिवस मी मात्र तिच्यासोबत माझं बोलणं झालं नाही आणि अचानकच मी त्या दिवशी घरी गेलो होतो. त्यावेळेस मात्र ती एकटीच होती. मी म्हटलं, काय गं, त्या मंगला आजी कुठं आहेत? त्यावेळेस आई म्हटली की अरे, तिची पण तब्येत बरी नसते. 2-3 दिवस ती येत होती, मात्र आज आजारी दिसते जास्त, येईलच किती. त्यावेळेस माझ्याकडे नंबर होता. मी खूपच त्या दिवशी थकलो होतो, त्यामुळे मोबाईलवर तिला फोन लावणं विसरूनच गेलो. मी आल्यानंतर आरामासाठी रूममध्ये गेलो आणि झोपलो. दुपारी आलो होतो. कामानं खूप थकल्यामुळे संध्याकाळी मला 6 वाजल्या. अचानक मी झोपेतून उठलो आणि त्यावेळेस मी मंगला त्या आजींच्या फोनवर फोन केला. त्यावेळेस तिच्या सुनबाईंनी फोन उचलला. मी म्हटलं, का हो, आज आला नाही तुम्ही? त्यावेळेस ती मला म्हणू लागली की आत्यांची तब्येत पण बरी आहे आणि आज त्यांना नाही जमणार, त्यांच्या पायाला थोडंसं लागलं आहे, त्यांना चालता येतच नाही. मी म्हटलं की मग हो. त्यावेळेस मी म्हटलं की स्वयंपाकाचं वगैरे कसं करणार? ती म्हटली की उद्या मी सकाळी येईन. मी म्हटलं की वाटलंच तर तुम्हाला घ्यायला येतो. त्यावेळेस जी फोनवरती मंगलाची सून होती ती बोलली आणि म्हटली की रातचं नाहीत हे लावणार, मी उद्या सकाळ सकाळ येईन. आजच्या दिवस तुम्ही आहे म्हटल्यावर आजच्या दिवस ॲडजस्ट करा, उद्या वाटलंच तर मी स्वतःहून कामावरती येईन आत्याबाईंच्या बदल्यात. मी म्हटलं की बरं ठीक आहे. ही गोष्ट मी आईला सांगितली आणि त्यावेळेस ती म्हटली की बरं असू दे, कामवाली नाही तिची सून तर येईल तिच्या बदल्यामध्ये. मी जास्त विचार नाही केला. संध्याकाळ आईने कशी तरी भाजी केली होती, जेवण वगैरे केलं आणि नंतर मी माझ्या रूममध्ये गेलो. नेहमीच मी गावामध्ये फिरायला जायचो आणि त्या दिवशी पण असंच संध्याकाळचे 7-8 वाजले असतील. गावामधून फिरून येऊ म्हणून मी त्या दिवशी गावामध्ये गेलो. एक दोन मित्रांशी ओळख झाली. माझा मित्र एका गरीब होता आणि त्यामुळे तो नेहमी मला बोलायचा, भेटायचा. खूप दिवस झालं त्याचा मोबाईल लागत नव्हता म्हणून मी त्याच्या घराकडे गेलो. त्याच वेळेस मला शेजारी एक असलेली बाई दिसली. खूपच देखणी आणि सुंदर होती, खूपच तरुण होती. ती माझ्याकडे टक लावून पाहत होती. मी शहरात आणि चांगल्या घराण्यातला सुशिक्षित मुलगा. माझ्या बोलण्याच्या पद्धतीने ती थोडीशी माझ्याकडे आकर्षित झाली आहे हे मी लगेच ओळखलं. मात्र मी जास्त बोललो नाही. कदाचित ती मित्राची कोणीतरी नातेवाईक असेल म्हणून मी जास्त तिच्याकडे लक्षच दिलं नाही. थोडा वेळ मी तिथे थांबलो आणि अर्धा एक तासात मी घराकडे आलो. मी घराकडे आलो आणि त्या दिवशी मात्र आई मला म्हणाली की आता मी व्यवस्थित आहे, कामवालीला उद्या नाही बोलवलं तर चालेल. मी म्हटलं नको नको, तुला आधीच काही काम होत नाही आणि थोड्या मी आलोय, एवढ्या धावपळ अजिबात करू नको. दुसरा दिवस सकाळी उजडला. 8 वाजता मी आंघोळ करून नुकतंच रूममध्ये जात होतो, तोपर्यंत बाहेर कोणाचा तरी आवाज आला आणि मी पाहिलं तर ती एक रात्री पाहिलेली तीच बाई होती, जी रात्री खूपच निहाळून माझ्याकडे पाहत होती आणि काही बोलण्याचा प्रयत्न करत होती. मी आश्चर्यचकित झालो, ही कशी आली? त्या दिवशी मी टॉवेलवर होतो आणि तिने मला पाहिलं, हळूच हसली आणि त्यावेळेस घरच्यांना तिने विचारलं की हे कोण आहेत? त्यावेळेस मात्र आई म्हटली की हा माझा मुलगा आहे, शहरामध्ये असतो आणि आलाय 2-3 दिवस सुट्टी आहेत म्हणून. त्यावेळेस मात्र ती मला म्हटली की अहो हे आलते ना त्या शेजाऱ्यांच्या घरी, त्यावेळेस मी पाहिलेलं. म्हटलं हे कोण नवीन इथल्या मालक आहेत म्हणजे म्हणायचं. त्यावेळेस आई म्हटली की हो. मग ती घरामध्ये आली आणि काम करू लागली. त्यावेळेस मला समजलं की हीच कदाचित ती कामवाली आहे. मी किचनमध्ये गेलो नाश्त्यासाठी. त्यावेळेस ती म्हटली की तुम्ही फोन लावला पण माझ्या आत्या आजारी होत्या, काल मीच मोबाईल फोन उचलला होता. मी म्हटलं की बरं, त्यांच्या बदल्यात आला का तुम्ही? ती म्हणाली हो, आत्याबाई आता 2-3 दिवस येणार नाहीत आणि म्हणून मी म्हटलं की सकाळचं जाऊन सगळं काम करून येते. मी म्हटलं की बरं ठीक आहे. आमचं घर थोडंसं मोठं होतं आणि घरची देखभाल करायला अशीच कोणीतरी तरुण व्यक्ती पाहिजे होती. ज्या मंगला आजी होत्या त्यांना एवढं जमायचं नाही, सगळीकडे अगदी धूळ वगैरे बसली होती. मात्र त्यांची सून सगळं करू लागली. बोलता बोलता मी त्यांना म्हटलं की तुमचं नाव काय आहे हो? त्यावेळेस तिने मला सांगितलं की माझं नाव सुनीता आहे आणि मी पण शेतामधलं वगैरे मजुरी काम करते. मी म्हटलं की बरं ठीक आहे. रात्री तुम्ही मला खूपच निहाळत होता आणि पाहत होता, काय झालं होतं? हे कोणती म्हटले की काही नाही हो, असंच म्हटलं, नवीन कोणीतरी आहे म्हणून मी पाहत होते, तसं काही वेगळा अर्थ घेऊ नका. असं म्हटल्यानंतर मी म्हटलं की नाही, माझ्या मनात तर काहीच नाही आलं त्याच्या बाबतीत. त्यावेळेस ती नुसती गालामध्ये हसली. नंतर तिने मला काहीसुद्धा बोलली नाही. आम्ही थोडा वेळ बोललो, मी नाश्ता केलं आणि सकाळची मला एक सवय होती की आंघोळ झाल्यानंतर अगदी निवांत मोबाईल पाहत बसण्याची. त्या दिवशी पण मी निवांत माझ्या रूममध्ये मोबाईल पाहत होतो. त्यावेळेस ती अचानक रूममध्ये आली आणि रूममध्ये सफाई करू लागली. माझ्या काही वस्तू आणि माझे महत्त्वाचे कागदपत्रे, फाईल वगैरे होत्या, त्याला पण ती हात लावू लागली. मी तिला थोडंसं ओरडलो आणि म्हटलं की कशाला हात नका लावू, कारण की एखादंच कागदपत्र इथलं तिकडं फाईल झाली तर नंतर मला खूपच त्रास होईल. मी ओरडल्यानंतर ती थोडीशी रागामध्येच निघून गेली होती.
घरामध्ये रागामध्ये सगळं काम करू लागली, आदळआपट. हे मला नंतर समजलं. ती मला म्हटली की आता मी उद्यापासून नाही येत कामाला 2-4 दिवस. मी म्हटलं का, काय झालं? ती म्हटली आता येऊन तर एवढं मी काम करते, तरी पण तुमचा बोलण्याचा स्वभाव खूपच अगदी फुगीर आहात तुम्ही, आणि तुम्ही असं बोलता की जणू काही आम्हालाच गरज आहे. मी म्हटलं अहो नाही, तुम्ही असा विचार नका करू. थोडंसं महत्त्वाचे कागदपत्रे होते, चुकून एखादा कागद फाटला किंवा काय झालं तर नंतर खूपच प्रॉब्लेम होईल, म्हणून मी तसा ओरडलो. ते काही नाही बाई गं, मला माहिती नव्हतं तुम्ही असे आहात. त्यावेळेस मी तिला समजत होतो, ही जर कामवाली गेली तर नंतर कोणी येणार पण नाही आणि नंतर घरी खूपच अडचण निर्माण होईल. मी तिला समजावू लागलो. समजता अलगद मी तिच्या जवळ गेलो होतो. घाई गडबडीमध्ये थोडासा मी तिच्या जवळ आलो आणि क्षणात काही कळण्याआधीच अचानक मी तिला समजवता समजवता कधी तिच्या एवढा जवळ गेलो ते माझे मला समजलं नाही. मी थोडासा वेगळा झालो. त्यावेळेस तिला समजलं की मी तिच्या खूपच जवळ आलो आहे. मी म्हटलं की माझ्याकडून चुकून थोडंसं झालं तर तुम्ही मनावर नका लावून घेऊ. ती म्हटली की नाही. हळूच ती हसली आणि पुन्हा घरकाम करण्यासाठी तयार झाली. आई तर ह्यावेळेस रूममध्ये तिच्या झोपी जात असायची, कारण की तिच्या गोळ्या चालल्या होत्या आणि गोळ्या आणि जेवण केल्यानंतर तिला खूप झोप यायची. ती मात्र 2-3 तास आता काही लक्ष कोणाकडे देत नसायची. मी मात्र एकटा माझ्या रूममध्ये होतो. अलगद मी पण तिला बोलू लागलो. मला पण तिचा स्वभाव खूपच आवडला. क्षणात तिने माझ्यावर अशी काही जादू केली की मला खूपच बरं वाटू लागलं तिच्याशी बोलायला. आम्ही दोघं बोलत होतो. मी म्हटलं काय गं, तू एकटीच असते आणि तुझे मालक? त्यावेळेस ती मला म्हटली की तुम्हाला माहीत नाही का? मी म्हटलं काय मालक नाहीत माझ्याजवळ राहत. मला ते काही समजलंच नाही. असेल काहीतरी दोघांचं झालं म्हणून मी विषय सोडला. मला ती खूपच आवडली होती. माझ्याकडे तिचा नंबरसुद्धा होता. तिला मी घरी तिच्या सोडलं आणि नंतर माझ्या घरी आलो. मला तर राहवतच नव्हतं. मुद्दाम बहाणा करून त्या दिवशी मी तिला फोन लावला आणि काय करताय विचारलं. उद्या कामावर नक्की येणार ना? त्यावेळेस ती म्हटली की हो. मी सांगितलं की उद्या मी जाणार आहे माघारी. हे ऐकून तिचा आवाज खूपच खोल गेला. खरंच का हो? मग काय, मी तर मग नाही येत. मी म्हटलं का, काय झालं? काही नाही, जाऊ द्या. मी म्हटलं की मी दुपारी ओरडलो त्याचा परिणाम का? त्यावेळेस ती मला बोलू लागली, तुम्ही राव खूपच चांगले आहात, मी तुम्हाला वेगळं समजत होते.
मी म्हटलं की तुम्ही पण खूपच चांगले आहात, मला खूपच आवडला. हे ऐकल्यानंतर ती अगदीच शब्द तिच्या तोंडून येतच नव्हते. मी म्हटलं काय झालं? त्यावेळेस ती म्हटले की काय म्हटला तुम्ही? मी म्हटलं की हो, तुम्ही किती चांगले आहात, अगदी स्वतःचं घर असल्यासारखं काम करता. मला अशीच कोणीतरी पाहिजे होती. मला तुमचा स्वभाव खूपच आवडला. कामवालीला मी हे सगळं बोलत होतो. मी क्षणासाठी विसरून गेलो की ती माझ्या घर काम करणारी कामवाली होती. पण तिच्यासोबत बोलायला एक वेगळाच आनंद मिळत होता. मी पण खूप आनंदी होऊ लागलो. आता रात्रभर आम्ही फोनवरती बोललो होतो, पण आता भेटणार कुठे? कारण की उद्या तर मी जाणार, उद्या तर माझी सुट्टी संपणार आहे. कामावरती तर जावं लागत होतं. त्यावेळेस मी तिला म्हटलं की मग आत्ता येताय का? ती म्हटली आत्ता यावेळेस तुमच्या घरी? अहो किती वाजलेत? मी म्हटलं काय होतंय, मी घ्यायला येतो ना. ती म्हटली बरं या. त्या दिवशी मी तिला घ्यायला तिच्या घराजवळ गेलो आणि तिला पण खूपच ओढ निर्माण झाली होती. मी तिला घेतलं आणि सरळ आमच्या घरी आलो. घरी मात्र माझ्या रूममध्ये मी एकटाच असायचो आणि त्यावेळेस मी तिला रूममध्ये आणलं. थोड्या वेळ आम्ही अगदीच मौन पाळलं, जेणेकरून काहीच कोणाला समजू नये. अलगद ती माझ्याजवळ आली, कारण की माझ्यापेक्षा तिला जास्त ओढ निर्माण झाली होती. मी तिला मग काय जवळ घेतलं आणि सुख देऊ लागलो. पहिल्यांदाच माझ्या आयुष्यात असं घडत होतं, पण हा प्रसंग खूपच सुख देत होता आम्हाला एकमेकांना. दोघातील अंतर चांगलंच कमी करत होता. मी तर वेडीपिशी झाले की असं कधीच झालं नव्हतं असं ती मला म्हणाली. मग काय, मला पण तेच पाहिजे होतं. ओठांवर ओठ कधीच टेकले. तिने बरोबर उभारा दिला. तिचे ओठ खूपच कमालीचे होते. तिथून मला वेगळाच आनंद मिळत होता. नंतर मी माझं सुख द्यायला तिला चालू केलं आणि सुंदर क्षणाचा सुंदर अनुभव मी देऊ लागलो. ती मात्र वेडीपिशी होऊन मला साथ देऊ लागली होती. ती म्हटली की एवढं आनंद कधीच मिळाला नाही. त्या दिवशी रात्रभर सुंदर क्षणाचे सुंदर अनुभव तिला दिले आणि मी पण चांगलाच आनंद घेतला. मात्र तिथून पुढे आमची भेट चांगलीच होत गेली. जेव्हा जेव्हा मी गावाकडे यायचो त्यावेळेस ती नक्कीच मला भेटण्यासाठी यायची. तर कशी वाटली कामवालीची ही बदली अदलाबदली ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.